न्यायामध्ये जे अभावाचं चिंतन आहे, असं सांगितलं जातं की अभावाचं जर चिंतन आपण न्यायाच्या पद्धतीने जर पाहिलं नाही, वेगळ्या पद्धतीने केलं वेदांताच्या नुसार, तर अभाव हा पदार्थ आपल्याला असं दिसत नाही. म्हणजे भाव आणि अभाव, इथे घट नाही म्हणजे घटाचा अभाव आहे, मग तो अभाव स्वतंत्रपणे आपल्याला सांगता येईल का? नाही. त्याचं प्रमाण ज्ञान सुद्धा जे होतं तर ते नैयायिक सांगतात की प्रत्यक्ष प्रमाणानेच होतं. कसं होतं की ज्या इंद्रियाने ज्या पदार्थाचं प्रत्यक्ष होतं तद्गत जातीस तद अभावस्य तेने एव इंद्रियेन गृह्यते किंवा ग्राह्य. ज्या इंद्रियाने ज्या पदार्थाचं प्रत्यक्ष होतं त्याच इंद्रियाने त्याच्या अभावाचंही काय होतं, प्रत्यक्ष होतं. पण वेदांत मतामध्ये अभावाचं ज्ञान हे अनुपलब्धी प्रमाणाने होतं असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून वेदांत मतामध्ये अभावाचे जरी प्रकार मानले नसेल पण अभाव, त्या अभावाचं ज्ञान होण्यासाठी स्वतंत्र एक अनुपलब्धी नावाचं प्रमाण मानलेलं आहे आणि त्याला अभाव प्रमाण म्हणतात किंवा अनुपलब्धी प्रमाण म्हणतात. त्याचं निरूपण वेदांताने मान्य केलेलं आहे आणि मानलेलं आहे. हो, हा हा, झालं, संपलं. माया म्हटलं की सगळे संगती लागते. वेदांत मतामध्ये एक माया मानल्यामुळे बाकीचे अन्य कारण मानण्याची आवश्यकता नाही. यांना एक काय सांगतात की घटाची उत्पत्ती पुन्हा का होत नाही, तिथे प्रागाभावाचा ध्वंस नाही, मग त्यासाठी त्यांना प्रागाभाव मानावा लागतो, त्याचं प्रयोजनच हे. पण वेदांताला त्याची आवश्यकता पडत नाही. वेदांताने एक माया मानली की सगळ्याची संगती लागून जाते, वेगळे अन्य अभाव मानण्याची ते आवश्यकता पडत नाही.
वेदांत बोलतात त्यावेळेला लक्षण करताना त्या न्यायाच्या परिभाषेतही करू शकतात, परंतु तत्वतः जे काय आपली प्राचीन परंपरा आहे त्याच्यामध्ये याची काय आवश्यकता नाही.
हा,
जसं आता पंचदशीमध्ये गेलं की प्रागभावाने युक्त आणि अचिंत्य रचना रूप असं जे असतं ते मिथ्या असतं, परंतु आत्मा तसा नाही, त्याचा प्रागभाव सांगता येत नाही.
नाही,
म्हणून तो काय सांगितलं, कोणतं लक्षणचा हा हा नित्यरूप आणि अचिंत्य रूप, अचिंत्य रचना रूप आहे तीच वस्तू सद्वस्तू असते, बरोबर ना? तो आत्मा आहे.
अचिंत्य रचना रूपत्व आत्म्याच्याही ठिकाणी आहे, पण ते प्रागभावा रहित आहे. आता परिभाषा तर न्यायाची पण वापरली नाही.
न्यायाच्या परिभाषेने काय होतं, सूक्ष्मता येते आणि यौक्तिक चिंतन होतं ना, युक्तीने पटायला लवकर सोपं जातं. आणि पुन्हा आपण जे लक्षण करतो त्याच्यामध्ये जे बारकावे आहेत, तर ढोबळमानाने बोलणं वेगळं आणि लक्षणात्मक पद्धतीने बोललं की मग इतरांची व्यावृत्ती केली की आपल्याला आपलं जे लक्ष आहे ते स्पष्ट दिसतं. म्हणजे लक्षितस्य लक्षणम संभवती वा न संभवती इति विचार हा परीक्षा, त्याची आपण परीक्षा करतो, परितः ईक्षण करतो त्याचं. म्हणजे हे असं केलं तर काय होईल, ते तसं केलं तर काय होईल, हे नाही ठेवलं तर काय होईल, हे ठेवलं तर काय होईल, म्हणजे हे यौक्तिक चिंतन आपल्याला घडत आहे ना. म्हणून जी बुद्धीची सूक्ष्मता, विचाराची प्रगल्भता न्यायाच्याद्वारे अधिक होते. आता इथे जो विचार आहे, आता जो प्रसंग येणार आहे तर तो एकदम सूक्ष्म वृत्तीने सांगितलेला आहे. आपण विचार असणे शब्द वाचले तर काहीच नाही कळणार. ज्यावेळेस आपण एकाग्र होऊ, बारकाईने वाचू, ऐकू, त्याच वेळेस कळतील हे शब्द. आता पुढचा जो टॉपिक आहे आताचा तो 20-25च ओळी असतील त्या, पण ओळी वाचून नाही काय कळणार ते काय येते. तर ते ओळी नंतर वाचतो मी, आता ते आजचा फक्त भाव सांगतो, नाही तर पंक्ती वाचतो, मग पुन्हा पंक्ती वाचल्यावर आणखी समजायला सोपं जाईल. उद्याच्याला पुन्हा घ्यावं लागणारच आहे. आजचा जो विषय तो थोडक्यात आपल्या नियोजित वेळेमध्ये वाचतो, नाही कळलं तर पुन्हा उद्या घ्यायचंच आपल्याला ते. आजच्या आज लगेच कळेन असं काय सांगता येत नाही, थोडं बारकाईने सांगितलेले, थोडं वाचतो, मग थोडंसं उद्याच्याला चिंतन करू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. ओम नारायणं पद्मभवं वसिष्ठं शक्तिं च तत्पुत्र पराशरं च व्यासं शुकं गौडपदं महान्तं गोविंद योगेंद्रमथास्य शिष्यं श्रीशंकराचार्यमथास्य पद्म पादं च हस्तामलकं च शिष्यं तं त्रोटकं वार्तिककारमन्यान् अस्मद्गुरुन् सन्ततमानतोऽस्मि. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं पादं शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. अस्ति भाति प्रिय सिंधु मे नाम रूप जंजाल लखित हि आत्मस्वरूप निज भये तत्काल निहाल.
शास्त्र जिवंत ठेवणं हेही खूप मोठंच काम अवघड आहे आणि ते जिवंत ठेवून एक दिवस पुन्हा ते विसरायचंय. आता बाबांनी मला काही जरी प्रश्न विचारले तर मला त्याचं काहीच उत्तर येत नाही. मी आपलं बोलतो म्हणजे तुमच्या आशीर्वादानेच बोलतो. माझं हातावरती पोट आहे खरं सांगायचं म्हणजे पहिल्यापासून जेव्हा मी आळंदीत आलो ना, हातावरती पोट घेऊनच मी माझं जीवन जगत असतो. जेव्हा आपल्याला अभ्यास करायची त्याच्या मागची पुढची एक दोन पानं वाचतो आणि पुढे चालतो. सगळं वाचायला माझ्याकडे वेळच नाही. रोजचा अभ्यास रोज नित्यनियमाने करतो, एवढं माझं एक दिनचर्या आहे. आणि म्हणून या ग्रंथामध्ये मागं काय सांगितलंय आणि पुढं काय सांगितलंय हे अनुसंधान नाही माझ्याच्याने राहत आणि ते ठेवायला एवढा वेळ पण नाही. हा, पण कुठे कोणता विषय आलेला आहे कोणी विचारलं तर तेवढं सांगण्याचा प्रयत्न करेन. पण आता बाबांनी सातव्या प्रकाशातलं जर मला विचारलं, 8-10 वर्षापूर्वी चिंतन केलेलं आहे, मग आता जेवढं मला वाचतं ना लागतं ना तेवढंच मी वाचून येतो. अधिक वाचायला वेळ नसतो आणि मागचं वाचायला वेळ नसतो. म्हणून कालचा अनुवाद आणि उद्याचं चिंतन एवढंच वाचतो फक्त मी. जास्त मागचंही विचारलं तर मला पुन्हा ते पाहावं लागतं. म्हणून पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. मला काय येतं असं काही नाही, पण मी चिंतन नाही करीत, सांगतो. जेवढं लागतं तेवढंच वाचतो. काल आपण चिंतन पाहिलं की मायेमध्ये घटाधिकांच्या प्रागाभावाचं जे प्रयोजन सांगितलं होतं ते सुद्धा संभव होत नाही. कारण का, घटाधिकांचं साक्षात उपादान कारण माया नाही, कोण आहे, कपालाधिक आहेत. <clears throat> आणि म्हणून मायेमध्ये सकल पदार्थांची साक्षात उपादानता ही सिद्धांत वेदांत मतामध्ये मानलेली आहे. आणि अशी जरी मानले असते तरी सुद्धा कार्याच्या उत्पत्ती म्हणजे दुसऱ्या कारणाची वेदांत मतामध्ये काही अपेक्षा करत नाही. का करत नाही, तर मायेमध्ये अशी अद्भुत शक्ती आहे की जी शक्ती इतर कारणांची अपेक्षा करत नाही. नैयायिकांना एक कपाल उपादान कारण मानलं घटाचं, तरी पण प्रागाभावादिकांना सुद्धा अन्य कारणाची अपेक्षा मानावं लागतं. तसं वेदांत मतामध्ये मानण्याची आवश्यकता नाही. माया आली की मायेमध्ये अशी अद्भुत शक्ती आहे, विलक्षण शक्ती आहे की त्या शक्तीच्या द्वारे न घडणारी घटना सुद्धा घडवण्याचे सामर्थ्य मायेमध्ये असल्यामुळे <clears throat> Vedanta मतामध्ये अन्य कारणाची अपेक्षा नाही, प्रागभावादी रूप जे काही कारण आहे ते मानण्याची आवश्यकता नाही. म्हणून वेदांत मतामध्ये प्रागाभाव सुद्धा निष्फल आहे. बरं, पुन्हा सांगितलं की प्रागाभाव नाही एकाने जो मानलेला आहे त्यासाठी प्रागाभाव न मानता केवळ कार्यकारण भाव मानला तरी संगती लागते, प्रागाभाव मानण्याची आवश्यकता नाही. पंडित निश्चलदासजी सांगतात, की तुम्ही पुन्हा घटाची उत्पत्ती होऊ नये म्हणून काय सांगितलं नाही एकांनी की तिथे घटाचा जो प्रागाभाव आहे तो त्याचा ध्वंस झालेला आहे आणि तो नसल्यामुळे पुन्हा नवीन घटाची उत्पत्ती होत नाही, असं जे कारण सांगितलं त्याविषयी स्पष्टीकरण सांगतात वेदांत मतामध्ये की तिथे प्रागाभाव आहे आणि प्रागाभावाचा ध्वंस झाला, आता तो ध्वंस नाही तिथे प्रागाभावाचा, म्हणून पुन्हा उत्पत्ती होत नाही, हे जे कारण सांगितलं तर हे सांगण्याची आवश्यकता नाही, मानण्याची आवश्यकता नाही. फक्त अन्वय सहचार आणि व्यतिरेक सहचार मानले की संगती लागून जाते. कपाल असेल तर घट आहे, कपाल नसेल तर घट नाही. म्हणजे कपालाचा अन्वय म्हणजे अस्तित्व, सत्ता, हे घटाच्या सत्तेला कारण आहे आणि कपालाचा व्यभिचार म्हणजे अभाव हा घटाच्या अभावाला कारण आहे. केवळ अन्वय सहचार आणि व्यतिरेक सहचार मानला की त्या ही सगळी संगती लागते, त्यासाठी प्रागाभाव आहे कारण हे मानण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणूनच ते सांगतात की याच कारणाने कपालापासून घटाची उत्पत्ती होते, पटापासून होत नाही. आणि पटाधिकांच्या व्यावृत्तीकरिताच घटाचा प्रागाभाव कपालामध्ये संभवत नाही. तर या ठिकाणी कार्यकारण भावाचा निश्चय करणारे जे अन्वय सहचार आणि व्यतिरेक सहचार हे जर मानले तर प्रागाभाव मानण्याची आवश्यकता नाही. आणि सांख्याने जो परिणामवाद मानलेला आहे तिथेही प्रागाभाव हा निष्फलच सांगितलेला आहे. कारण का <clears throat> सांगतात की स्वरूपाने स्थित असलेल्या कपाल घटाची उत्पत्ती करतो आणि कार्यरूपाला प्राप्त झालेल्या कपालापासून पुन्हा घटाची उत्पत्ती होत नाही. म्हणूनच या परिणामवादामध्ये सुद्धा हा प्रागाभाव निष्फल आहे. परिणामवादामध्येच निष्फल आहे असं नाही, तर नैयायिकांनी जो आरंभवाद मानलेला आहे तिथे सुद्धा प्रागाभाव मानलेला निष्फलच आहे. हे कसं याविषयी त्याला अभ्युपेत्य करून पर्याय करतात, त्याला विचारतात नाही एकाला. हा, तुम्ही जे मानता की उपादान कारण विद्यमान असताना घटाची उत्पत्ती झाली पाहिजे, कोणत्या घटाची उत्पत्ती झाली पाहिजे? अन्य घटाची उत्पत्ती झाली पाहिजे किंवा त्याच घटाची पुन्हा उत्पत्ती झाली पाहिजे? तर अन्य घटाची उत्पत्ती जर तुम्ही मानत असाल तर तेही संभवणार नाही. कारण का अन्य घटाची उत्पत्ती अन्य कपालामधून त्याच्यापासून होईल, या कपालापासून होणार नाही. या कपालापासून ह्याच घटाची उत्पत्ती होईल, अन्य घटाची उत्पत्ती अन्य कपालापासून होईल, या कपालापासून नाही. मग म्हटले त्या कपालापासून त्याच घटाची उत्पत्ती मानावी लागेल, जर असं जर कोणी मानलं तर तेही संभवणार नाही. कारण का <clears throat> जिथे कपालापासून घटाची उत्पत्ती होते तिथे पुन्हा प्रथम उत्पत्ती ही अन्य उत्पत्तीला प्रतिबंध करते, म्हणून अन्य त्याच कपालापासून उत्पत्ती त्या घटाची होते, अन्य उत्पत्ती होते असं तुम्हाला मानता येणार नाही. म्हणून प्रागाभाव सुद्धा निष्फल आहे. आणखी एक कारण त्यांनी सांगितलेलं आहे. आणखी हे जे कारण आहे हे आता थोडक्यात मी सांगतो, याचे विवेचन आपण उद्याच्याला करूया. थोडं बारकाईने जर पाहिलं तर आणखी आपल्या हे लक्षात येईल. थोडंसं नकाशाकडून सांगतो, जेवढं मला समजलंय तेवढं, बाकीचं आपण उद्याच्याला पाहू.
आता या घटाच्या उत्पत्तीविषयीचा जर सूक्ष्म विचार केला तर घटाची उत्पत्ती आहे ती त्याचे काही क्षण आहेत घटाचे, ज्याला आधार क्षण म्हणतात ना. हा पहिला घटाचा आधार क्षण, हा दुसरा आहे, तिसरा आहे, चौथा आहे, पाचवा आहे. अशा अनेक क्षणामध्ये घट विद्यमान असेल. असे घटाचे अनेक आधार क्षण आहेत. पण घटाचा हा जो आद्य क्षण आहे, हा पहिला क्षण, या पहिल्या क्षणाच्या संबंधाने घटाची उत्पत्ती होते, म्हणून यालाच या घटाचा आद्य क्षण म्हटलेला आहे. हा जो आद्य क्षण आहे हा आद्य क्षण आहे आणि या आद्य क्षणामध्ये उत्पन्न झालेल्या घटाचे हे अनेक आधार क्षण आहे किंवा घटाधिकरण क्षण आहेत. म्हणजे या अनेक क्षणामध्ये उत्पन्न झालेला घट राहू शकतो. असं जरी असलं तरी पण इथे बारकाईने सांगतात. काय सांगतात की हे द्वितीयाधिक जे क्षण आहेत, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, या द्वितीयाधिक क्षणामध्ये घटाचे ते अधिकरण क्षण आहेत. पण घटाचा जो प्रथम क्षण आहे त्या क्षणामध्ये, द्वितीयाधिक क्षणामध्ये घटाधिकरण प्रथम क्षणाचा ध्वंस राहतो, पण प्रथम क्षणामध्ये घटाधिकरण क्षणाचा जो ध्वंस आहे तो राहत नाही. आता बघा, या द्वितीय क्षणामध्ये, पहिल्या क्षणामध्ये उत्पन्न झालेल्या घटाचा ध्वंस. आता ध्वंसासाठी मी अशी फुली ठेवतो. हा ध्वंसाचा माझा सिम्बॉल आहे फुली. म्हणजे हा जो ध्वंस आहे घटाचा, घटाचा जो ध्वंस आहे तो पहिल्या क्षणामध्ये राहील का? का राहणार नाही विशाल महाराज? तो आद्य क्षण आहे, कारण अजून घटच उत्पन्न झाला नाही, म्हणून घट उत्पन्न न झाल्यामुळे पहिल्या क्षणामध्ये, म्हणजे अजून घट उत्पन्न न झाल्यामुळे त्याचा ध्वंस पहिल्या क्षणामध्ये राहणार नाही. मग पहिल्या क्षणामध्ये उत्पन्न झालेल्या घटाचा ध्वंस दुसऱ्या क्षणामध्ये राहू शकतो. ध्वंसासाठी मी ही फुली ठेवली. दुसऱ्या क्षणामध्ये ध्वंस राहू शकतो, तिसऱ्या क्षणामध्ये राहू शकतो, पुढे सगळ्या क्षणामध्ये ध्वंस राहू शकतो, पण पहिल्या क्षणामध्ये राहू शकतो का? मग हा जो पहिला क्षण आहे तो त्या ध्वंसाचा अनधिकरण क्षण आहे. काय आहे? अनधिकरण क्षण आहे. तिथे ध्वंस राहत नाही, त्याचं अधिकरण नाही. त्या ध्वंसाच्या हे पहिला क्षण अनधिकरण आहे आणि म्हणून त्याला घटाच्या उत्पत्तीचा प्रथम क्षण किंवा आद्य क्षण म्हटलेला आहे. कारण पहा, आता या द्वितीयादी क्षणामध्ये घटाचा ध्वंस राहू शकतो, पण पहिला क्षण राहील का इथे?
तो अतीत आहे, तो अतीत आहे. मग अतीत पदार्थ वर्तमान कालामध्ये कसा राहील? राहणारच नाही. म्हणून पहिला क्षण द्वितीय क्षणामध्ये राहू शकत नाही. पण हा जो घटाचा ध्वंस आहे तो द्वितीय क्षणामध्ये राहू शकतो, पण या ध्वंसाचा अनधिकरण जो क्षण आहे तो पहिला क्षण आहे आणि त्यालाच घटाचा आद्य क्षण म्हणतात. यावरून घटाधिकरण क्षणाच्या ध्वंसाचा अनधिकरण, पुन्हा सांगतो, घटाधिकरण अनेक क्षण आहेत. घटाचे अधिकरण म्हणजे ज्या क्षणामध्ये घट विद्यमान राहील असे अनेक जरी क्षण असले तरी पण या पहिल्या क्षणामध्ये फक्त घटाच्या अधिकरणाच्या ध्वंसाचा अनधिकरण क्षण फक्त पहिल्या क्षणामध्ये आहे, द्वितीयाधिक क्षणामध्ये नाही. कारण का? तर पहिल्या क्षणामध्ये जर तो मानला अजून घटच उत्पन्न झाला नाही, तुम्ही ध्वंस कोणाचा मानाल? म्हणजे तिथे ध्वंस राहील का? राहत नाही. म्हणजे ध्वंसाचा तो अनधिकरण क्षण आहे. पण हे बाकीचे जे आहेत ना ते त्या घटाच्या ध्वंसाचे अधिकरण क्षण आहेत. जसे घटाचे अधिकरण क्षण आहेत तसे ते ध्वंसाचे अधिकरण क्षण आहेत. म्हणून या प्रथम क्षणामध्ये, पहिल्या क्षणामध्ये उत्पन्न झालेल्या घटाची तुम्हाला नवीन उत्पत्ती मानता येणार नाही. आणि जर मानली तर माझी आई वंध्या आहे असं मानल्याप्रमाणे वदतो व्याघात नावाचा दोष येतो. याच्याविषयीचा विचार आपण उद्या आणखी करूया. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.